नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक विनोद सुर्वे, माय मराठी युट्यूब चॅनलवर आपलं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. मित्र हो, आज आपण पोलीस भरतीचा एक नवीन प्रश्न घेऊन आलोय, अतिशय महत्वाचा आहे. बघा, पिपिलिका या शब्दाचा अर्थ, आपल्याला जो पिपिलिका हा शब्द दिला आहे त्याचा अर्थ विचारलेला आहे आणि तो प्रश्न विचारलेला आहे पुणे SRPF 2021 ला. तर बघा, खालीलपैकी पिपिलिका कशाला म्हटल्या जातं? तर जमिनीला म्हटलं जातं का, ज्याला जमीन म्हणजे भूमी म्हणतो, भूमी म्हणजेच क्षेत्र आहे, भूभाग आहे, त्यानंतर आपण त्यालाच भू असं म्हणतो, त्यानंतर वसुंधरा, पृथ्वी असे शब्द प्रयोग करतो. म्हणजेच या ठिकाणी पिपिलिका याला भूमी याला म्हणू शकत नाही. तर दुसरा आहे नदी. नदी म्हणजे काय तर मित्र हो, सरिता. काय? सरिता. सरिता म्हणजे नदी होते, म्हणून पिपिलिका हा शब्द लागू पडत नाही. बासुरी हे एक वाद्य आहे. काय आहे? एक वाद्य आहे, हे सुद्धा लागू पडत नाही. मग पिपिलिका कोणाला म्हटलं जातं? तर पिपिलिका मुंगीला म्हटलं जातं आणि मुंगी हा सगळ्यात लहान कीटक आणि महत्वाचा आपण समजतो, म्हणून पिपिलिका म्हणजे काय तर मुंगी.